Alibag येथील जे एस एम कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक आणि जनशिक्षण संस्था रायगडचे माजी अध्यक्ष अविनाश मनोहर ओक यांनी बुधवारी दिनांक पाच रोजी दुपारी दोनच्या सुमारास पेण रेल्वे स्टेशन येथे धावत्या रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केली. अविनाश ओक यांच्या आत्महत्येमुळे अलिबाग आणि mangaon तालुक्यासह रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर माजी खासदार किरीट सोमय्या हे पेण उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झाले. किरीट सोमय्या हे प्राध्यापक अविनाश ओक यांचे चुलत मेहुणे लागतात. निवृत्त प्राध्यापक अविनाश ओक हे पेण येथील I day care या संस्थेमध्ये भेट देण्यासाठी आले होते. यानंतर ते स्वतःच्या गाडीनं निघून गेले. जाताना त्यांनी स्वतःची गाडी रेल्वे स्टेशनच्या समोर दुपारी दोनच्या सुमारास उभी करून स्थानकात येणाऱ्या रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केल्याचं समजतंय. या घटनेमुळे अविनाश ओक यांचे मूळ गाव तालुका mangaon आणि सध्या राहण्याचं ठिकाण गोंधळपाडा, वेशवी, तालुका अलिबाग इथे शोककळा पसरली आहे. सदर घटनेचं वृत्त समजताच माजी खासदार किरीट सोमय्या हे उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले आणि त्यांनी पेण पोलिसांकडून घटनेची माहिती घेतली. यानंतर अविनाश ओक यांचा मृतदेह अलिबाग येथे राहत्या घरी रात्री उशिरा पाठवण्यात आला. आत्महत्येची चिठ्ठी सापडली. प्राध्यापक अविनाश ओक यांच्या आत्महत्येची चिठ्ठी मृत्यूनंतर घटनास्थळी पोलिसांना त्यांच्या शर्टाच्या खिशात सापडली आहे. या चिठ्ठीत मी आत्महत्या करत आहे, मृत्यूस कोणासही जबाबदार धरू नये अशा प्रकारे लिहिलेली चिठ्ठी सापडली आहे. पेण पोलीस अधिक तपास करत आहेत. प्राध्यापक अविनाश ओक यांनी अनेक पदं भूषवली. प्राध्यापक अविनाश ओक हे मूळ mangaon येथे राहणारे असून त्यांचे वडील प्रसिद्ध वकील मनोहर ओक होते. प्राध्यापक अविनाश ओक अलिबाग येथे कामानिमित्तानं स्थायिक झाले होते. अलिबाग येथील जे एस एम कॉलेज येथे राज्यशास्त्र या विषयाचे ते प्राध्यापक होते. याच दरम्यान त्यांनी जनशिक्षण संस्था रायगड अध्यक्षपद भूषवलं होतं. तर त्यांच्या पत्नी अलिबाग येथील कमळ नागरी संस्थेच्या संचालक आहेत. एकूणच प्राध्यापक अविनाश ओक यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात मोठं कार्य होतं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.